नमस्कार, Crazy Baba Tricksमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण प्रिव्हियस इयरचे चार पाच प्रश्न पाहणार आहोत आणि तुम्हाला एखाद्या प्रश्नाचं आन्सर येत नसेल तरी पण त्या आन्सरपर्यंत कसं जायचं हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, हा प्रश्न काय आहे बघा, कंबाईन गट ब दोन हजार एकवीसला प्रश्न आला होता हा. बघा, अठराशे सत्तावन्नच्या उठावाविषयी खालील कोणते विधाने बरोबर आहेत असा प्रश्न आला होता. तर बघा, अ आहे भोरचे पंतसचिव चिमणाजी रघुराम प्रथम यांनी रंगो बापूजी गुप्ते यांना विश्वासघाताने इंग्रजांच्या हवाली केले. ओके, त्यानंतर ब काय आहे, नागपूरच्या भोसले घराण्यातील राणी बाकाबाई यांनी बंडवाल्यांना पाठिंबा दिला. त्यानंतर क आहे कोल्हापूरच्या छत्रपतींच्या घराण्यातील चिमासाहेब उठावात सामील झाले. त्यानंतर ड आहे रंगो बापूजी गुप्ते रंगो बापूजी गुप्तेंचे चिरंजीव सीतारामपंत व सावंतवाडीचे रामजी शिरसाट यांनीही उठावात भाग घेतला. तर बघा, आता यामध्ये कोणते विधान योग्य असं विचारलेलं आहे. तर आता बघा, तुम्हाला समजा याबद्दल काही जास्त आयडिया नसेल, म्हणजे तुमचा जास्त अभ्यास नसेल तरी बी आणि तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा आहे, म्हणजे उत्तर बरोबर येऊ किंवा चुकू तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा आहे, तर कसं सोडवायचा बघा, जास्तीत जास्त म्हणजे शंभर टक्के उत्तरापर्यंत कसं जाता येईल त्याची काही टेक्निक आहे. ब तर बघा, टेक्निक कशी आहे, सर्वात पहिले मोठं सेंटेन्स कोणतं आहे ते पाहायचं आणि ते नेहमी बरोबरच असतं असं समजा, कारण भरपूर प्रश्नपत्रिकांचा आपण अभ्यास केल्यानंतर आपल्याला समजते की आयोगाने जेवढे आयोगाने कोणत्याही एक्झाममध्ये जे जे असे जे मल्टिपल सेंटेन्सचे चे क्वेश्चन असतात त्यामध्ये जे मोठमोठाले सेंटेन्सचे वाक्य आहेत ते नेहमी बरोबरच असतात. तसेच बघा, तुम्ही पहिल्या सेंटेन्समध्ये एकतर हे मोठं सेंटेन्स आहे, त्यानंतर बघा इथे कंस करून प्रथम असं एवढं दिलेलं आहे बघा आयोगाने, म्हणजे हा संकेत असतो की हे सेंटेन्स बरोबरच आहे. आयोगाला एवढं कंस करून मध्ये प्रथम लिहायची काही गरज होती का? एवढं कुटाने कशामुळे केले आयोगाने? कारण ते सेंटेन्स बरोबरच आहे, त्यामुळे आयोगानं ते एवढे एकदम ॲक्युरेट ते आयोगाला सेंटेन्स द्यावं लागतं, कारण ते सेंटेन्स बरोबर असल्यामुळे ते आयोग आपल्याला संकेत देत असतं की हे तुम्ही बरोबरच करून या. तर बघा, जर आता आपण ए सेंटेन्स हे बरोबर मानलं तर दोन सेंटेन्स आपले ॲटोमॅटिक करतात बघा, कारण बघा ब मध्ये काय हे दोनमध्ये काय ब क ड याच्यामध्ये अ नाहीच आहे, त्यामुळे हा सेंटे हे हे ऑप्शन तर चुकला, कारण याच्यात अ तर नाहीच आहे, आणि चार ऑप्शन पण प कटला कारण इथे क आणि डचे, तर आपल्याकडे राहिले दोनच ऑप्शन, कोणते, एक आणि तीन, हे दोनच ऑप्शन राहिले. तर आता आन्सर हे आपलं एक आणि तीन या दोन्हीपैकीच असणार आहे.
तर त्यामध्ये बघा मग काय चुकीचे दिलेले त्यांनी, अ क ड बरोबर आहे, फक्त काय चुकीचे दिलेले तर हे ब ब चुकीचे दिले, नागपूरचे भोसले घराण्यातील राणी बाकाबाई यांनी बंडवाल्यांना पाठिंबा दिला, तर हे चुकलेले आहे, कारण राणी बाकाबाई या तटस्थ राहिल्या होत्या, त्यांनी बंडवाल्यांना पाठिंबा दिलेला नव्हता, त्यामुळे इथे ब विधान काय आहे चुकीचे आहे, बाकी सर्व अ क ड बरोबर आहेत. बघा अ अ वरून आपल्याला हे दोन ऑप्शन काढता आले अ वरून, अशा प्रकारे तुम्ही आन्सरपर्यंत जाऊ शकता. असाच दुसरा पाहू आता. हं, आता हे बघा, हा कधी आला होता तर हा आला होता ए एस ओ दोन हजार पंधराला. तर काय प्रश्न आहे बघा, रंगो बापूजी गुप्ते यांनी विश्वासघाताने, बघा रंगो बापूजी गुप्ते यांनी विश्वासघाताने इंग्रजांच्या हवालीला, बघा रंगो बापूजी गुप्ते यांना विश्वासघाताने इंग्रजांच्या हवाली केले, तर कुणी केले असा प्रश्न विचारलेला आहे. तर बघा तुमच्यासमोर चार ऑप्शन आहेत, कृष्णाजी सदाशिव सिकंदर, व्यंकटराव व बापूजी रामजी शिरसाळ आणि बाबासाहेब शिर्के. बघा आता हा तुम्हाला प्रश्न सोडवायचा आहे, मात्र याचा आन्सर तुम्हाला माहीत नाही, तर कसा सोडवायचा बघा. आता तुम्ही अ जर लक्ष अ जर लक्ष देऊन वाचलं तर कृष्णाजी सदाशिव सिकंदर म्हणजे पूर्ण नाव दिलेलं आहे बघा आयोगाने, पूर्ण त्याचं पूर्ण नाव दिलेलं आहे, त्याचं नाव, त्याच्या वडिलाचं नाव, तसं त्याचं आडनाव, असं संपूर्ण नाव दिलेलं आहे. आणि ब मध्ये बघा व्यंकटराव व बापूजी दोन व्यक्तीचे नाव आहेत, मात्र सिंगल नाव सिंगल नाव दिलेले आहे, त्यांचे सरनेम नाही, त्यांच्या वडिलाचे नाव नाही. तसेच क मध्ये बघा रामजी शिरसाळ, फक्त दोन नावं दिलेले आहेत, रामजी शिरसाळ. तसे ड ड मध्ये बघा बाबासाहेब शिकरे, फक्त दोन नाव दिले आहेत म्हणजे, आणि अ मध्ये त्या व्यक्तीचं संपूर्ण नाव दिलेलं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त कल कुठे गेला पाहिजे आपला, तर अ कडे गेला पाहिजे, म्हणून याचा आन्सर काय आहे अ म्हणजेच दोन. हां, परत परत काय करतो माहिती आहे का आपण, आपल्याला माहिती आहे हां ह हे अ लगेच आपण अ टिक करून येतो आणि जिथं एक दिसेल का त्या एकला आपण गोल करून येतो, पण खाली तोच अ इथं दोन नंबरला दिलेला आहे, त्यामुळे हे पण तुम्ही एक्झाममध्ये व्यवस्थित पाहिलं पाहिजे. म्हणजे तुमचा आन्सर तुम्ही केलेलं असतं बरोबर अ, कारण इथं बघा अ म्हणजे आन्सर कीनुसार आन्सर कीमध्ये मग तुम्ही एक नंबरला गोल करून येता, कारण इथं तुम्हाला अ म्हणजे हे एक नंबरला दिसतं, पण तेच अ खाली इकडे दोन नंबरला दिलेलं आहे, त्याच्यामुळे हे पण तुम्ही तिथे नीट ऑब्झर्व करून पाहिले पाहिजे. हा प्रश्न बघा, हां हा बघा पी एस आय दोन हजार तेराला आला होता. बघा काय आहे, गावचा विकास कसा साधावा, प्रश्न काय आहे, गावचा विकास कसा साधावा हे लोकांना समजून देण्यासाठी ग्रामगीता हा ग्रंथ कुणी लिहिला? तर बघा, तुमच्यासमोर चार ऑप्शन आहेत आणि तुम्हाला कोणता आन्सर योग्य वाटतं. तर बघा, पहिला प्रश्न काय? संत तुकाराम. दुसरा दुसरा ऑप्शन काय? संत एकनाथ. तिसरा ऑप्शन काय? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. आणि तिसरा ऑप्शन काय? संत नामदेव. तर बघा, आता मोठं सेंटेन्स कोणतं दिसतंय? तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. आता मला सांगा, आयोगाने इथे संत तुकाराम महाराज असं समोर महाराज का नाही लिहिलं? महाराज. तसंच इथं संत एकनाथ महाराज, तसं इथं संत नामदेव महाराज. ह्या चारी हे तर हे सं संपूर्ण महाराजच आहेत ना. संत तुकाराम महाराज आहेत, संत एकनाथ महाराज आहेत, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आहेत आणि संत नामदेव महाराज. हे चारही व्यक्ती काय आहेत? महाराज आहेत. तर मात्र आयोगाने फक्त राष्ट्रसंत तुकडोजी यांच्या शेवटीच महाराज हा शब्द का लावला असेल, हे आपण तिथं विचार केला पाहिजे, कारण आन्सर तेच आहे म्हणून तिथं तिथंच फक्त महाराज त्यांनी लावलेला आहे. म्हणजे आयोग आपल्याला संकेत देतं की हेच उत्तर आहे, ते तुम्ही बरोबर करून या. बघा, माहीत नसलेल्या प्रश्नांचं असं उत्तर सोडायचं. बघा, संत तुकाराम महाराज नाही दिलं, संत एकनाथ दिले, नुसतं एकेरी उल्लेख आहे. बघा, नुसतं संत तुकाराम, संत एकनाथ, संत नामदेव इथेच पूर्ण का the less? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, पुढे महाराज लावले पुढे. बघा, त्यामुळे आयोगाला तुम्हाला स म्हणजे असा संकेत द्यायचा असतो की हेच आन्सर बरोबर आहे. त्यामुळे तुम्ही असं कधी होतं, ज्यावेळेस तुम्ही भरपूर प्रश्नपत्रिका सोडवता, त्याचा निष्कर्ष म्हणजे एकदम तुम्ही त्याचं नेह निहाळून पाहता चांगलं की असंच काय व असंच का नाही. मॅक्झिमम वेळेस तुम्ही असं पाहिलं तर तुम्हाला कळेल की मोठाले सेंटेन्स किंवा जे जे आन्सर असतं त्यामध्ये आयोगाने काहीतरी आपल्याला संकेत दिलेला असतो. त्यानंतर हे बघा, हा प्रश्न बघा. प्रश्न काय? लोकनिंदा सहन करून आंधळ्या पांगळ्यांना व महारोग्यांना मलमपट्टी आणि औषध पाणी देण्याची सेवा कोणत्या समाजसुधारकाने केली? संयुक्त गट क दोन हजार एकोणीसला प्रश्न आला. तर इथं ऑप्शन बघा, डॉक्टर आनंदीबाई जोशी, अनुताई वाघ, भाऊदाजी लाड आणि हे नाव बघा, लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख. बघा, हरीच्या पुढे देशमुख आपण आहे, ते फोटो काढताना माझ्याकडून कट झालेला आहे. म्हणजे हे हा किती मोठा ऑप्शन आहे बघा, लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख. म्हणजे याच्यामध्ये चार नाव आहेत, चार. एक लोकहितवादी हे एक नाव झालं, त्यानंतर गोपाळ हे दुसरं नाव, हरी हे तिसरं नाव आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर हरीच्या नंतर पुढे गोपाळ हरी देशमुख, म्हणजे असे चार नाव आहेत बघा. म्हणजे किती मोठा सेंटेन्स आहे हा, हा किती मोठा सेंटेन्स आहे. त्यामुळे याचे योग्य आन्सर काय? चार नंबर. तर बघा, जर तुम्हाला प्रश्न सोडवायचाच आहे, मात्र काही करून सोडवायचा आहे, पण आन्सरपर्यंत कसं जावे यासाठी तुम्ही जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवणे, प्रिव्हियस इयर आयोगाच्याच, दुसऱ्या क्लासवाल्यांच्या नाही, क्लासवाल्यांच्या प्रश्नपत्रिका सोडून आयडिया येत नाही. जास्तीत जास्त तुम्ही किमान मागचे चार पाच वर्षातील प्रश्नपत्रिका सोडवले तर तुम्हाला आयडिया येऊन जाईल की प्रश्न नेमके कसे सोडवले पाहिजे आणि आपल्याला माहीत नसलेल्या आन्सरपर्यंत कसं गेले पाहिजे. हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच तुमच्या मित्रांना शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.